सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. ALK मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, श्रावण महिन्याच्या गुरुवारच्या दिवशी स्वामीसाठी घरात आणा ही एक वस्तू. स्वामी प्रसन्न होतील, आपल्या घरामध्ये पैसा, सुख, भरभराट तुमच्या घरात येईल. स्वामींची ही आवडती वस्तू आहे. स्वामींची सेवा करण्यासाठी ही वस्तू अतिशय महत्त्वाची मानली जाते. स्वामींची सेवा त्याशिवाय आपण करू शकत नाही. ती वस्तू आपल्याला दररोजच्या सेवेमध्ये लागत आहे. त्या वस्तूशिवाय आपण स्वामींची सेवा होतच नाही. तर कोणती वस्तू आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास ALK Marathi चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, श्रावण महिन्यात गुरुवारच्या दिवशी जर आपण ही वस्तू घरात आणली तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते, भरभराट येते. जर तुमच्या घरात ही वस्तू आधीपासून असेल तर गुरुवारच्या दिवशी त्या वस्तूची पूजा करा. तर आता ही वस्तू कोणती आहे ते पहा. स्वामी भक्तांनो, आपल्याला श्रावण महिन्याच्या गुरुवारच्या दिवशी जी वस्तू आणायची आहे ना, ती वस्तू गुरुवारीच आणायची आहे. कारण आपल्या सर्वांनाच माहीत आहे की गुरुवार हा स्वामी समर्थाचा दिवस मानला जातो, स्वामींचा आवडता दिवस आहे. त्यामुळेच आपल्याला ही वस्तू श्रावण महिन्याच्या गुरुवारच्या दिवशी आणायची आहे. तर ती वस्तू म्हणजे जपमाळ आणायची आहे. हो, आपल्याला गुरुवारच्या दिवशी स्वामींची जपमाळ आणायची आहे. जपमाळ घरी आणल्यानंतर ती माळ स्वामींच्या समोर आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर जपमाळेचे आणि स्वामींचे पूजन करायचे आहे. दिवा अगरबत्ती लावून स्वामींना प्रार्थना करायची आहे. स्वामी, तुमची सेवा माझ्याकडून जास्तीत जास्त होऊ द्या आणि आमच्या घरात सुख समृद्धी भरभराट येऊ द्या. आमच्या अडचणी दूर करा, आम्हाला सुख समृद्धी आणि शांतता राहू द्या, अशी आपल्याला स्वामीकडे प्रार्थना करायची आहे. आणि ती माळ गुरुवारच्या दिवशी स्वामींच्या समोर आपल्याला तशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशीपासून त्या माळेने स्वामी नामाचा जप करायचा आहे. किंवा अन्य कोणत्याही गुरुचा जरी तुम्ही जप करत असाल तर आपल्याला त्याच माळेने जप करायचा आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये आधीपासून ही जपमाळ असेल तर ती फक्त दर गुरुवारच्या दिवशी स्वामीपुढे ठेवायची आहे आणि त्याची पूजा करायची आहे. गुरुवारच्या दिवशी स्वामीसोबतच जपमाळेचे पूजन देखील करणे अवश्य आहे. घरात माळ असेल आणि ती जर जुनी झालेली असेल, तुटलेली असेल, फुटलेली असेल, खंडित झालेली असेल तर तुम्ही कोणत्याही गुरुवारच्या दिवशी स्वामींची जपमाळ घरात आणा. कारण स्वामींची ही वस्तू खूपच आवडती वस्तू आहे. स्वामींची सेवा त्याशिवाय शक्य नाही. जर तुम्हाला स्वामींची सेवा करायची असेल तर स्वामींच्या आवडती वस्तू घरात नक्की आणा. स्वामी आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला सुख समृद्धी ऐश्वर्य आणि भरभराट न मागता मिळेल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास ALK Marathi चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.